हॅलो मित्रांनो, तर आज आपण व्हिडिओमध्ये आ- बघणार आहोत की आपण कॉलेज कसं निवडावं. आता तुम्हाला तर माहीतच आहे की उद्या अ, दु- संध्याकाळी सहा वाजता M H T C E टीचा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. तर आपण M H T C E टीच्या रिझल्ट झाल्यानंतर आपल्याला काही दिवस भेटतात की कॉलेजची लिस्ट बनवायची असते आपल्याला. आपल्याला मॅक्झिमम काहीतरी अ, अडीचशे कॉलेज आपण अ, टाकू शकतो लिस्टमध्ये त्या फॉर्म भरताना. ते आपण बघणार आहोत की आपण अ, कसा प्रेफरन्स दिला पाहिजे, कोणते कोणते आपण पॅरामीटर्स की जे आपण कन्सिडर केले पाहिजे ॲडमिशन घेताना. तर फर्स्ट ऑफ ऑल आहे की M H T C E टीला मार्क्स किती पडतात, आपल्याला पर्सेंटाईल किती पडतात, ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यावरती खूप काही मॅटर करते की आपण ब्रांच कोणती सिलेक्ट केली पाहिजे किंवा अ, की आपण कोणत्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतो. त्या मार्क्सवरती अ, खूप काही अ, वस्तू, खूप काही गोष्टी मॅटर राहतात. अ, दुसरी आहे की लोकेशन. लोकेशन ऑब्व्हियसली मी आताच बोललो की लोकेशन आपण एकतर अ, खाली तिथं सिटी किंवा रुरल एरियामध्ये बघू शकतो की लाईक आपल्याला जर सिटीमध्ये ऐंशीच्या वरती असेल तर आपण सिटीमध्ये घेऊ शकतो. अ, जर एस सी एस टी असेल तर सत्तर सत्तरच्या वरती घेऊ शकतो. पण बट सत्तरच्या जर आत आली तर सिटी सोडून एरिया आहे की तिथं कट ऑफ थोडा कमी लागतो. बट प्लेसमेंट थोडी कमी असते, पण अ, त्यांचं कॅम्पस पण ठीकठाक असतं. नंतर कोर्स अवेले अवेलेबिलिटी अँड स्पेसिफिकेशन. दोन हजार एकोणीस नंतर काय झालं की नवीन नवीन ब्रांचेस आलेत. अ, पाच ब्रांचेस आले, I O T, cyber security, artificial intelligence, data science, machine learning. तर हे असे असे कोर्सेस काही काही कॉलेजमध्ये अवेलेबल आहेत, काही काही नाही. ते पण आपण कन्सिडर केलं पाहिजे. आपल्याला आपली आवड काय आहे ते पण बघितली पाहिजे. नंतर आपल्याला डिझायर कोर्स सिलेक्ट केला पाहिजे. आपण एक प्रेफरन्स लिस्ट लिस्ट बनवणार आहे त्याच्यावरून. अ, त्याच्यानंतर हां, इन्फ्रास्ट्रक्चर अँड फॅसिलिटी हे एक मॅटर करतं कॉलेजचं. जर आपण कॉलेजची इन्फ्रास्ट्रक्चर अँड फॅसिलिटी चांगली असेल तर आपण त्या कॉलेजमध्ये आपलं अ, आपण प्रसन्न राहू शकतो आणि तिथं अभ्यास आपला होऊ शकतो. परत कॅम्पस इन्फ्रास्ट्रक्चर, कॅम्पसमध्ये लोकांचं बिहेवियर कसं आहे, अ, परत हॉस्टेल अँड अकॉमोडेशन, हॉस्टेल आहे का नाही तुला कॉलेजला, काय काय कॉलेजचं हॉस्टेल असतं, काय काहींना नसतं, ते पण आपण अ, बघितलं पाहिजे ॲडमिशन घ्यायच्या आधी. नंतर अ, हां, आता like sports and extra curricular activities. काही काही कॉलेज प्लेसमेंटवरतीच फक्त फोकस करतं, तर काही काही कॉलेजमध्ये स्पोर्ट्स आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जास्त असते. तर ते आपण अ, हे आपण कसं ह्याची इन्फॉर्मेशन काढू शकतो की लाईक तिथं कॉलेजला आपण भेट देऊ शकतो आणि तिथले स्टुडंट्स असतात ना, तेच आपल्याला खूप काही सांगून जातात की ह्या कॉलेजला कोर्सचं इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आहे का नाही. तर असं आहे. आणि नंतर प्लेसमेंट रेकॉर्ड्स, कॉलेजचं ॲव्हरेज प्ले प्ले प्लेसमेंट काय आहे, नंतर कॉलेजचे ऑन कॅम्पस काही काही प्लेसमेंट होतात. आता काही काही कॉलेज काय करतात की जे ऑफ कॅम्पस झालेलं असतात ते पण ऑन कॅम्पसला दाखवून देतात की हां, हे आम्ही आमच्या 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 कॅम्पसनीच लागलेलं आहे, असं असं पण सांगतात. त्याच्यानंतर इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी. आता थर्ड इयर नंतर इंटर्नशिप आपल्याला करण्याची कंपल्सरी असतं, एक सब्जेक्ट असतो इंटर्नशिप करा म्हणून, ते सर्टिफिकेट जमा करणं. तर कॉलेज आपल्याला किती इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करतात ते पण आपण बघितलं पाहिजे. ते कसं करणार, ते कॉलेजच्या जेव्हा आपण स्टुडंट्सला भेटतो तेव्हा आपण आपल्याला समजून जाऊ शकतो. नंतर हां, फायनान्शियल कन्सिडरेशन हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ॲडमिशन घेताना. ॲडमिशन घेताना खूप खूप इम्पॉर्टंट मॅटर करतं फायनान्शियल क्रिडेन्शियल. जर फायनान्शियल कंडिशन चांगले असेल, जर आपल्याला फुल फी भरण्याची जर कॅपॅसिटी असेल तर आपण आपल्याला बेटर ऑप्शन कॉलेज भेटू शकतं. बट जर फी भरण्याची कॅपॅसिटी नसेल आणि तरी मार्क्स आपल्याला जा चांगले असतील तर आपण T F W S through admission घेऊ शकतो. टी एफ डब्ल्यू एस काय आहे की ट्युशन फी जी असते ते आपल्याला माफ होते. हे कोणासाठी उपयोगीचं आहे? ओबीसी आणि ओपनसाठी. बाकीच्यांना फी कमीच असते बाकीच्या कास्टवाल्यांना. नंतर कॅम्पस लाईफ अँड कल्चर. हां, कॅम्पसमध्ये आपल्याला म्हणजे तिथे कसं आहे आपल्याला लाईक तिथलं एन्व्हायरमेंट कसं आहे ते ते पण आपण म्हणजे एकदा आपण म्हणजे कॉलेज व्हेरिफिकेशनला आपण जातो तर ते कॉलेज आपण आहे ना व्हेरिफिकेशनला जातो. व्हेरिफिकेशनला जाताना आपण असं कॉलेजला जायचं की ज्या आपल्याला कॉलेजला वाटतं की आपण ह्या कॉलेजला आपण ॲडमिशन घेणार आहे आणि तिथं गेलं की आपण तिथल्या स्टुडंटला भेटू शकतो. हां, स्टुडंट व्ह्यू तर मी आत्ता प्रत्येकाला बोलत आहे, स्टुडंट व्ह्यू तर पाहिजेलच. नंतर ॲडमिशन प्रोसेस आणि काउन्सिलिंग, तुम्ही काउन्सिलिंग पण लावू शकता. आणि नंतर कट ऑफ ट्रेंड्स तर तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल आहेतच की कोणते कॉलेज म्हणजे किती मार्क्स, किती रँक्स आले की कोणतं कॉलेज भेटणे भेटण्याची प्रोबॅबिलिटी आहे, ते ऑनलाईन भेटूनच जाईल वेबसाईटच्या थ्रू. ह्या व्हिडिओपुरते एवढेच. आणि तुम्ही सबस्क्राईब करू शकता जर तुम्हाला काही ह्याच्यातून इन्फॉर्मेटिव्ह माहिती भेटली असेल तर.